दोन हजार पंचवीस संक्रांतीला वान का देतात हळदी कुंकवात वान दिल्याने काय होते नक्कीच जाणून घ्या मित्रमैत्रिणीनं व्हिडिओ पूर्ण पहा व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा घराघरात हळदी कुंकू साजरे करतात त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात मकर संक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वान देण्या घेण्यासाठी बोलवतात बोलवता येतं महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि नटण्या मोरडण्याचे हौस भागवता येते मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वान दिलं जातं आता वान का देतात वान दिल्याने काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल आदिशक्तीचे पूजन मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एका नाणेच्या दोन बाजू आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो या दिवशी ब्रह्मांडाचे चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रज सत्वात्मक लहरीचे प्रमाण अधिक असते त्यामुळे हा काळ साधना करण्यांना पोषक असतो या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते हळदी कुंकुवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो असे म्हणतात हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासनीमधील दुर्गादेवीचे तत्त्व जागरूक होते श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते आदिशक्तीच्या लहरींना जागृत करणे हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आव्हान करणे होय हळदी कुंकुवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाचे पंचोपचारातून पूजाच करत असतो हळदी कुंकू आणि वान देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते वान देण्याची एक पद्धत आहे वान देताना नेहमी पदराच्या टोकाचा वानाला आधार देऊन देतात वान देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाचा तन मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे वानाच्या रूपाने दहाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी रूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते हा काळ साधनेचा पोषक साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वानातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते म्हणजेच दान सत्कारणी लागते म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वान देतात एक वाण दे देवाजवळ आणि एक तुळशीजवळ संक्रांतीच्या काळात वाटाणे ओले हिरवे हरभरे गाजर ऊस शेंगा बोर यांचं भरघोस उत्पन्न येतं त्यामुळे याच पदार्थाचे वाण देण्याचाही प्रघात आहे हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात त्यांना सुगड म्हणतात काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणी असतात हे वान सवासणीला दिले जाते एक देवाजवळ एक तुळशीजवळ आणि तीन सवासणींना आपल्या घरी बोलावून वान दिले जाते काही बायका छोटी बोळकी देतात काही बायका जरा मोठ्या आकाराचे काळ्या रंगाची बोळकी देतात मित्रमैत्रिणीनं व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका पाटावरचे वाण लग्नानंतरची पहिली पाच वर्ष महिला पाटावरची वाण देतात सवासन महिलांना हळद कुंकू दिलं जातं देवाजवळ पाठ ठेवून त्यावर हरभरे गाजर ऊस शेंगा बोरं तसेच रेवड्या तिळगुळ मांडले जातात त्यांना हळद कुंकू वाहिलं जातं तीन किंवा त्यापेक्षा जास्त सवासने महिलांकडे जाऊन असा पाठ देवासमोर मांडून पूजा केली जाते त्यावेळी एकेकींना एक वस्तू दिल्या जातात लग्नानंतरची पाच वर्षे सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकुवाची डबी दुसऱ्या वर्षी कंगवा मग आरसे बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात आता वानाचे विविध प्रकार निघालेले आहेत पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वान म्हणून दिल्या जातात रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात हळद कुंकवात काय वस्तू लुटली असं एकमेकींना आवर्जून विचारलं जातं नात्यामधील गोडवा जपा संक्रांतीला वान देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच शिवाय वाण देऊन आपण नात्यामधील गोडवा देखील जपतो सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जाते जाते आहे चांगलंच आहे त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते फक्त वान देताना एकाच गोष्टीची भान ठेवा की ते वान समोरच्याला ओजे वाटू नये अगदी सहज देवाणघेवाण करा म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाटेल यंदा तुम्ही काय वान दिलं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रमैत्रिणीनो व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद